राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मोठा वाद पाहायला मिळत आहे. मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगरचे तीन टर्मचे आमदार अबू आझमी यांनी पुन्हा एकदा आपल्या अकलेचे तारे तोडत औरंगजेब हा चांगला प्रशासक होता, संभाजीराजे आणि त्यांची लढाई ही धर्माची नव्हती तर राजकीय होती असं म्हणाला. काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरमुळे वातावरण आधीच तापलं आहे. अशातच आता सपाचे आमदार अबू आझमी यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, त्याच्या काळात भारताची जी डी पी सर्वात जास्त होती. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यामध्ये धर्माची लढाई नव्हती असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं. देशात सध्या औरंगजेबाची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने रंगवली जात आहे असं तो म्हणाला. अबू आझमीच्या या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झालाय. पुढे अबू आझमी म्हणाला, आता औरंगजेबाबद्दल चुकीचा इतिहास दाखवला जात आहे. औरंगजेबाने भारतात अनेक हिंदूंची मंदिरांची स्थापना केली. औरंगजेबाचा एक सैनिक बनारसमध्ये असताना एका तरुणीची बळजबरी करत होता, तिला लग्न करण्याचा हट्ट धरत होता. हे सर्व गोष्ट औरंगजेबाला कळाल्यानंतर औरंगजेबाने दोन हत्तींच्या मध्ये बांधून त्या सैनिकाची हत्या केली. पुढे बनारसमधील पंडितांनी औरंगजेबासाठी मस्जिद बांधून दिली. या वक्तव्यावरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आदित्य ठाकरे यांनी त्यांच्यावर कारवाई करावी असं म्हटलं आहे. तसेच पुढे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की औरंगजेब हा चांगला प्रशासक कसा? चाळीस दिवस संभाजी राजेंचे हाल करून मारलं, त्यांचा अपमान केला, अत्याचार केला. अशा अत्याचार केलेल्या औरंग्याला चांगलं म्हणणं हे दुर्दैवी आहे. त्याने हिंदूंची मंदिरं तोडली, त्याने गरिबांना लुटलं, आया बहिणींवर अत्याचार केले, त्यांनी अनेकांना धर्म परिवर्तन करायला लावलं. असा व्यक्ती चांगला प्रशासक होऊ शकतो का? औरंगजेब महापापी होता. अबू आझमींनी राष्ट्रपुरुष देशभक्तांचा अपमान केलाय, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी एकनाथ शिंदेंनी केली.